माझी बॅग.
बॅग पकड ना तू.
नाही.
बघा आता रुई कशी बॅग नाही पकडत आहे. चला आपण खाऊ घेऊ ना मग.
अरे आम्हाला.
अरे बॅग माझ्या हाती, हे हाती माझ्या, तुझा हात माझ्या हाती, कसं घ्यायचं मग आता हे?
येत नाही बरोबर.
लाडकी बहीण योजनेचा पुन्हा हा फॉर्म भरावा लागते महानगरपालिकेमध्ये जाऊन. आधी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे आणि पुन्हा त्याच्याबरोबर पुन्हा डॉक्युमेंट्स लावायचे आहेत.
नाव माहित नाही आता.
आधार कार्डची झेरॉक्स, बँकेची झे बँकेचं समोरच्या पेजची झेरॉक्स, राशन कार्डची झेरॉक्स, आधार कार्ड, पासपोर्ट आणि रहिवासीचा दाखला याची झेरॉक्स पुन्हा लावावं लागते. या फॉर्मबरोबर हा फॉर्म मिळालेला आहे. प्रांजूचा आणि माझा भरलेला आहे. हा बघा रुई कशी चिडचिड चिडचिड करत राहते, खूप नखरे करत राहते. आहे ना रू, तू नखरे करते ना? आता वाजलेले आहे आठ. स्वप्नीलची मीटिंगच चालू आहे ऑफिसची आणि ही रुई समोर खूप चिडचिड चिडचिड करत राहते. तो पण खूप चिडतो मग हिच्यावर, घनघन घनघन करत राहते. हे दे ते दे ते दे ते दे, तेच चालत राहते. स्टडी नाही करून राहिली पागल ही, आहे ना तू? चला मी आज पण पुन्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. तो महानगरपालिकेमधनं मिळाला आहे, तो भरून भरला आणि त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट्स लागते, आधार कार्डची झेरॉक्स, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, रहिवासीचा दाखला, राशन कार्डची झेरॉक्स आणि प एक पासपोर्ट, हे असे डॉक्युमेंट जोडलेले आहेत. तो फॉर्म सबमिट करायला गेले होते प्रांजू आणि स्वप्नील चार वाजता, पण त्यांनी घेतला नाही, टाईम झाला म्हणून. तो उद्या आता सबमिट करावं लागेल. भेटेल तर पंधराशे रुपये फारच छान होईल. प्रांजूचा आणि माझा भरलेला आहे फॉर्म, भरपूरशा लेडीजनी भरलेला आहे. आता माहीत पडते कोणाला मिळते कोणाला नाही, तर मिळायला पाहिजे, कारण तेवढेच खर्च सपोर्ट होऊन जाते. पंधराशे रुपये म्हटलं तरी औषध पाण्याचा खर्च निघून जाते, आहे ना रू? पैसे मिळाले तर खर औषधीचा खर्च निघून जाते, आहे ना रू? हां, रुईला पण खाऊ घेऊ घेतल्या जाते. मग लाईक करा, शेअर करा, है ना रू? नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. हाय, गुड नाईट मन.
नाही.
चला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
बॅगमध्ये.